डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत सन 2023-24 या कालावधीमध्ये कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रभाग क्रमांक 4 मुकुंदनगर येथे दिनांक 15 मार्च 2024 रोजी डांबरी रस्त्याकरता 16,95,339 रुपये मंजूर झाले होते. अधिकारी आणि ठेकेदार यांच्या निष्काळजीपणामुळे सामान्य नागरिकांचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेले एक वर्ष काम रखडले आहे, असे निवेदन आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने वेळोवेळी विभागीय आयुक्त पुणे, जिल्हाधिकारी, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूर यांना देऊन प्रत्यक्ष भेट घेऊन हे काम चालू करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव विश्वभूषण कांबळे, संस्थापक रमाकांत बाळशंकर, आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या प्रयत्नाला यश आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.